नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agrowon मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, तूर आणि केळी पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. भारत सरकारने हमी भावाने सोयाबीन खरेदी करण्याचा निर्णय घेतला. तसेच शुक्रवारी खाद्यतेल आयात शुल्कात 20% वाढ केली. त्यामुळे सोयाबीनच्या दराला आधार मिळाला. सरकारने हे दोन्ही निर्णय जाहीर केल्यानंतर सोयाबीन भावात 400 रुपयांपर्यंत सुधारणा झाली. सोयाबीनचा भाव सध्या 4600 ते 4700 रुपयांच्या दरम्यान आहे. तर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावातील चढउतार सुरूच आहेत. भारताने खाद्यतेल आयात शुल्कात वाढ केल्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयातेल आणि पामतेलाचे भाव कमी झाले आहेत. कापसाच्या भावातील चढउतार कायम आहेत. कापसाचे वायदे आंतरराष्ट्रीय बाजारात काहीसे वाढले होते, तर देशात काहीसे नरमले होते. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे आज दुपारपर्यंत 71 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील वायदे कमी होऊन 58,300 रुपये प्रतिखंडीवर होते. बाजार समित्यांमधील कापसाची आवक नगण्य होत आहे, तरीही कापसाचे भाव 6,900 ते 7,500 रुपयांच्या दरम्यान होते. कापसाच्या भावातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते, असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. केंद्र सरकारने कांदा निर्यातीवरील किमान निर्यात मूल्य काढून टाकले, तसेच निर्यात शुल्कही 40% वरून 20% केले. त्यामुळे कांदा बाजारात मागील 3 दिवसांमध्ये कांद्याचा भाव 500 रुपयांनी वाढला आहे. राज्यातील बाजारात आज कांद्याचा भाव सरासरी 4700 ते 5000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान होता. यापुढच्या काळातही कांद्याच्या भावात चांगली सुधारणा अपेक्षित आहे, कारण देशात सध्या कांद्याचा स्टॉक कमी प्रमाणात उपलब्ध आहे. त्यामुळे कांद्याच्या भावात चांगली तेजी अपेक्षित आहे, असा अंदाज जाणकारांनी व्यक्त केला. तुरीचा बाजार मागील काही दिवसांपासून स्थिरावला आहे. तुरीला वाढलेल्या भावात उठाव काहीसा कमी झाला होता, तसेच आयातही सुरू आहे, याचा दबाव दरावर आला, पण भाव 10,000च्या दरम्यान राहिले होते. मात्र सणांची मागणी वाढल्याने तुरीचे भाव मागील काही दिवसांपासून वाढले आहेत. तुरीचा सरासरी भाव 10,000 ते 10,700 रुपयांच्या दरम्यान आहे. तुरीच्या भावात पुढच्या काळातही काही प्रमाणात चढउतार राहू शकतात, असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. बाजारात सध्या केळीचा उठाव कायम आहे. केळीला गेले महिनाभर मागणी टिकून होती. सध्या गणेशोत्सवामुळे भावही चांगले आहेत, तर यापुढे नवरात्रीमुळे चांगली मागणी राहण्याची शक्यता आहे. पण दुसरीकडे केळीचा पुरवठा मागणीच्या तुलनेत खूपच कमी आहे. परिणामी केळीला सध्या 1800 ते 2500 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. केळीचा पुरवठा पुढच्या काळातही मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे केळीचे भावही टिकून राहतील, असा अंदाज केळी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.